नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता रब्बी हंगाम चालू झालेला आहे आणि त्यामध्ये रब्बी हंगामामध्ये ई पीक पाहणीची सुरुवात बरेच दिवस झाला हे उलटून गेलेले आहे. त्याची तारीख अद्याप एक 5 ते 6 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी मग रब्बीची ई पीक पाहणी केलेली नाही. कोणी गहू, कोणी हरभरा असेल, ज्वारी असेल, असे वेगवेगळे पिकं, कोणी भुईमुंग घेतला असेल, आहे का नाही? आपल्या <clears throat> रानामध्ये वेगवेगळे पिकं घेतलेले आहेत, तर त्या पिकाची ई पीक पाहणी करायची असते. आणि मग तुम्ही ते ई पिकाची ई पीक पाहणी जर नाही केली तर नैसर्गिक आपत्ती म्हणा, त्यानंतर गारा पडतात कधी कधी, पूर परिस्थिती येते, आहे का नाही? अशा सर्व नैसर्गिक आपत्तीला तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये मग अतिवृष्टी नुकसान भरपाई आपल्याला मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणं बंधनकारक असतं. आता काही शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरलेला नाही. पीक विम्यापासून काय झालेले आहे तर म्हणजे वंचित राहिलेले आहे, त्यांनी भरलेला नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. प्रत्येक वर्षी आपण रब्बीचा ई पीक पण पीक विमा भरतो, पण अद्याप आपल्याला आलेला नाही, असं काही बऱ्याच शेतकऱ्यांचा समज आहे. आणि त्यामुळं मग यावर्षी फक्त थोड्याशा लोकांनी काय केलं आहे, शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा रब्बीचा ई पीक विमा भरलेला आहे आणि मग त्यांनीच काय केलेले आहे, ई पीक पाहणी केलेली असल्याकारणानं बाकी शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, इकडं दुर्लक्ष केलेलं आहे, पाठ फिरवलेली आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी जरी पीक विमा भरला नसला तरी सर्व शेतकऱ्यांनी काय करायची आहे, आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तुम्ही जर ई पीक पाहणी केली नाही तर तुम्ही काय होणार आहे तर जे येणारे पीक विमा तुम्हाला भेटणार नाही ज्यांनी भरला आहे त्याला. त्यानंतर अतिवृष्टी कोणत्या काळामध्ये काय होईल काही भविष्य सांगता येत नाही, कधी काय होईल, आहे का नाही? त्यामुळं मग तुम्ही काय करायचं आहे, आपल्या पिकाची पीक पाहणी करून घ्यायची आहे. कारण ते मग तुमची जमीन खरेदी विक्री असेल म्हणा, त्यानंतर आणि अनेक तुमचं शासकीय हमी भावाने हरभरा शासनाला विकायचा आहे, अशा हिशोबात ही ई पीक पाहणी बंधनकारक केलेली आहे. असं सर्वच गोष्टीसाठी ई पीक पाहणी लागते. सातबाऱ्यावर ई पीक पाहणी म्हणजे पिकाची नोंद लागते. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी करणं बंधनकारक आहे. आणि रब्बी 2025ची जी आहे 26, 25-26ची ई पीक पाहणी चालू आहे सध्या आणि ती अद्याप 25 जानेवारीपर्यंतच चालणार आहे, 25 जानेवारी 2026पर्यंत. तर इथं सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्या. तुम्ही जर ई पीक पाहणी नाही केली तर सर्व शासनाच्या ज्या योजना आहेत, मग तुमच्या महाडीबीटीच्या असतील, पोखराच्या असतील, आहे का नाही, हे सर्वच योजनाला तुम्हाला काय बसू शकतो, चाप बसू शकतो, तुम्हाला थोडीशी भेटण्यास अडचण येणार आहे. त्यामुळं ई पीक पाहणी करणं बंधनकारकच केलेलं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, ई पीक पाहणी करायची आहे. कारण ई पीक पाहणी नाही केली तर तुमची जमीन पडक धरली असं, ग्राह्य धरली असं जाईल आणि ग्राह्य धरली तर मग तुम्हाला येणारे जे सुविधा आहेत, शासनाचा जो निधी आहे तो काय होणार आहे, भेटणार नाही. त्यामुळं मग सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लवकरात लवकर ई पीक पाणीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला ये सुविधाचा लाभ घेता येणार आहे. कारण तुम्ही पीक विमाही तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाई ज्या शासनाचा जे निधी येणार आहे तो निधी ई पीक पाणी अभावी काय होऊ शकतो, तुम्हाला रोखू शकतो, भेटू शकत नाही. त्यामुळं मग तुम्ही काय करायचं आहे, ई पीक पाणी करणं बंधनकारकच शासनाने केलेले असल्या कारणानं सर्वच शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, महाराष्ट्रातील जेवढे शेतकरी आहेत तेवढ्यांनी ई पीक पाणी करणं बंधनकारक शासनाने केलेलं आहे, कंपल्सरीच केलेलं आहे. आणि त्यामुळं मग सर्व शेतकऱ्यांनी करून घेणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. त्याला काही 2 मिनटाचा टाईम लागतो, सर्वर व्यवस्थित चालतं. मोबाईलच्या सहाय्याने ई पीक पाणीचं ॲप्स घ्यायचं आणि थोडंसं एक 5 ते 10 मिनटाचं काम आहे. कारण तेवढ्या कालावधीमध्ये काय होती, आपली ई पीक पाणी होती. इथून पाठीमागं ज्या पद्धतीने तुम्ही केली त्याच पद्धतीने इथून पुढे अशीच रब्बीची पीक पाणी करायची आहे. आणि त्यामुळे जास्त काही कालावधी लागत नाही. थोडंसं एक 5 ते 10 मिनटाचा कालावधी एक बसल्या बसल्या रानामध्ये तुम्ही काय करू शकतात, ई पीक पाणीची प्रक्रिया पूर्ण करू शकतात. त्यामुळं मग ह्या ज्या सुविधा येणार आहेत तर त्या सुविधापासून आपण वंचित न राहता त्या सुविधाचा आपल्याला काय होणार आहे, शासनाचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी ई पीक पाणी करणं बंधनकारक केलेलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी ती ई पीक पाणी करणं गरजेचंच आहे. शेवटचे एक 25 तारीख म्हणजे एक 5 ते 7 दिवसाच्या 7 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. ते 7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही काय करायची आहे, पूर्ण करून घ्यायची आहे. आणखीन भरपूर दिवस तुमच्या हातामध्ये आहे, तर शेतकऱ्यांच्या तेवढ्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्यायची आहे. ज्या योजना आहेत त्या त्या शासनाच्या तुम्हाला काय राहणार आहे, तर येतच राहणार आहेत. धन्यवाद.